नमस्कार कृषी मित्र हो, मी करण डोळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात जर आपण कोथिंबीर पीक घेत असेल त्यामध्ये आपल्याला जर त्याची चांगली वाढ करायची असेल तर आपण त्या ठिकाणी कोणत्या औषधांचा वापर करायला पाहिजे, कोणत्या फवारण्या अशा घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्या कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला चांगलीच चांगली वाढ झालेली पाहायला मिळेल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल आणि कोथिंबीर उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून कोथिंबीर पिकाविषयी नवनवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे फार गरजेचे आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर कोथिंबीर पिकामध्ये साधारण आपल्याला रसशोषक कीड सोबतच करपा हे बुरशी आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते. तर याचं नियंत्रण आपल्याला करणे गरजेचे आहे. त्यामुळे याचं नियंत्रण जर व्यवस्थित केलं तर वाढ देखील चांगली होते. परंतु वाढीसाठी आपण काय घ्यायला पाहिजे आणि याच्या नियंत्रणासाठी काय घ्यायला पाहिजे, साधारणतः आपण कोथिंबीर पिकामध्ये चार फवारण्या करायला पाहिजे. कमी कालावधीचं पीक आहे, जास्त फवारण्या या ठिकाणी करायची गरज नाही आहे. कमी कालावधीचं कमी खर्चात येणारं कोथिंबीर पीक या ठिकाणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला वाढीसाठी देखील कोणती उपाययोजना करायला पाहिजे हे देखील महत्त्वाचं आहे, परंतु रसशोषक कीड आणि आपल्याला करपाचं नियंत्रण करणे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आपण कोणती फवारणी करायला पाहिजे, साधारण चार फवारणी आपण म्हटलं तर पहिली फवारणी जर तुम्ही करत असेल तर त्यामध्ये आपल्याला साप नावाचं बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून कमी किमतीचं आणि चांगलं रिझल्ट देणारं हे बुरशीनाशक आहे. सापमध्ये मॅन्कोझेब पर कार्बनडेन्झिम हा घटक आहे आणि हा कोथिंबीर पिकावर पहिल्या फवारणीमध्ये चांगलं काम हा करतो. तर याचं जे प्रमाण आहे ते तीस ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला सिंजेंटा कंपनीचे कराटे हे देखील कीटकनाशक घ्यायचं आहे. ह्या कीटकनाशकाबद्दल बरोबरच आपल्याला याचा एक माहीत असेल की कीटकनाशकाबरोबरच हे एका चांगल्या प्रकारे टॉनिकचं देखील काम करतं, त्यामुळे कराटेचा वापर आपल्याला त्या ठिकाणी नक्की करायचा आहे. कराटेचं जे प्रमाण आहे ते दहा मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. त्याबरोबर शेतकरी मित्रांनो, इथे एखाद्या टॉनिकचा वापर नक्की आपल्याला करायचा आहे, जेणेकरून कोथिंबीर पिकाची जे वाढ आहे ते चांगल्या पद्धतीत होईल. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की कोथिंबीर पिकाची वाढ कशी करायला पाहिजे, तर वाढीसाठी आपण बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करायला पाहिजे, कारण यामध्ये सायटोकायनिन ॲसिड आहे. सायटोकायनिन हा चांगलं वाढण्यासाठी मदत करतो, त्यामुळे वाढीसाठी आपण बायोविटा एक्स चाळीस मिली प्रतिपंप असं याचं प्रमाण घेऊन आपण कोथिंबीर पिकामध्ये संपूर्ण फवारणी करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला कधी करायची आहे, दुसरी फवारणी पहिली फवारणी झाल्यानंतर पाच ते आठ दिवसाचा गॅप देऊन आपल्याला दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. दुसरी फवारणी करण्याच्या आधी आपल्याला साधं चांगलं पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणीचं नियोजन करायचं आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये काय घ्यायचं आहे, तर करप्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही रिडोमिल गोल्ड घेऊ शकता, याचं प्रमाण फक्त तीस ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर परत तुम्ही कराटेचा वापर करू शकता दहा मिली प्रतिपंपाने, आणि टॉनिकमध्ये तुम्ही ॲम्बिशन किंवा इसायबियन या टॉनिकचा वापर करू शकता, जेणेकरून कोथिंबीर पिकाची चांगली वाढ होण्यासाठी मदत होते. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपल्याला परत तिसरी आणि चौथी फवारणी करून घ्यायची आहे, ज्यामध्ये देखील अशाच प्रकारची औषधे वापरून आपण तिसरी आणि चौथी फवारणी करून घेऊन आपलं कोथिंबीर पीक चांगली वाढ, चांगला भाव आपल्या कोथिंबीर पिकाला नक्कीच मिळेल. पूर्ण संपूर्ण जे पीक आहे ते हिरवंगार राहण्यात देखील मदत होते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहिती जर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पाहिजे असेल, कोथिंबीर उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.